ना ना पहिलं तर विधान भवन परिसरामध्ये आग लागलेली बघायला मिळते. ज्या ठिकाणी सुरक्षा व्यवस्था आहे, तपासणी केली जाते, तिकडे आग लागलेली आहे. आतमध्ये अनेक आमदार उपस्थित होते, मान्यवर मंडळी होती. अलार्म सिस्टम वाजली का?
नाही, आता महाराष्ट्रालाच आग लागलेली आहे, तर त्याच्यामुळे विधानसभेच्या या आवारात आग लागणं आता तर काही नवीन नाही आहे असं मला वाटायला लागलेलं आहे. आपण पाहिलं असेल की काल आपल्या देशाचे सीजेआय आणि आपल्या महाराष्ट्राचे सुपुत्र भूषण गवई साहेब महाराष्ट्रात आले आणि ज्या पद्धतीनं महाराष्ट्राच्या सरकारनी आणि महाराष्ट्राच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यांचा जो अपमान केला, हा खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रालाच नव्हे तर देशाला सुद्धा हा न पचणारा आहे. एकीकडे राष्ट्रपती असतील, प्रधानमंत्री असतील, लोकसभा अध्यक्ष असतील, उपराष्ट्रपती असतील, सीजेआय असतील, यांचा एक प्रोटोकॉलाचा एक दर्जा आहे. तीन दिवस त्याची रिहर्सल करावं लागतं. राज्यातल्या डीजी म्हणतात, राज्यातले पोलीस कमिशनर, मुंबईचे पोलीस कमिशनर सांगतात, मुख्य सचिव सांगतात की आम्हाला माहीतच नाही. म्हणजे काय चाललं काय या महाराष्ट्रामध्ये? महाराष्ट्र तर विकलंच या लोकांनी, पण महाराष्ट्राची अब्रू पण काढायला आता हे लोक मागं पुढे पाहत नाही. माझा सरकारला एक सवाल आहे आता याच्यात की ज्या पद्धतीनं सीजेआयनी ज्या पद्धतीनं गमतीनं असेल, पण तरी सुद्धा त्यांनी या सरकारला, या सरकारच्या प्रशासनाला जो इशारा केलेला आहे, हे सरकारला कळलं नस कळलं असेल तर या सरकारने हे जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्यावर नेमकी कारवाई काय करणार याचं उत्तर आम्हाला या सरकारने द्यावं. आणि खरं तर आता झालेले सीजेआय जे आहेत ते आंबेडकरी आहेत, म्हणून आंबेडकरी आहे म्हणून त्यांच्यावर या पद्धतीनं या महाराष्ट्रामध्ये त्यांचा अपमान करायचं काम हे लोक करतायत का, याचंही उत्तर या सरकारने दिलं पाहिजे. आणि म्हणून या निमित्तानं माझा या सरकारला प्रश्न आहे की या महाराष्ट्रामध्ये अनेक सिनेमा यांनी टॅक्स फ्री केलेले होते, तसं फुले सिनेमा सुद्धा या महाराष्ट्रात त्यांनी टॅक्स फ्री करावा ही आमची मागणी आहे. खरंच हे शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये हे सरकार काम करते आहे, तर सर्वधर्म समभावाचं अगर या सरकारमध्ये भावना असेल तर या सरकारनी मी जे दोन प्रश्न यांना उपस्थित केलेले की या अधिकाऱ्यांवर कारवाई करणार का आणि फुले या पिक्चरला टॅक्स फ्री या महाराष्ट्रामध्ये करणार काय, ही मागणी आमची आहे.
अमित ठाकरे.
नाही नाही याच्यावर तुमचा काही सवाल नाही आहे. नाही, याच्यावर विचार ना पहिले, सीजेआय वाला पहिले घ्या ना.
अपमानाचा
तर आम्ही प्रतिक्रिया दिलेली आहे, आमची प्रतिक्रिया झालेली आहे.
भूषण गवई न्यायालयाचे न्यायाधीश भूषण गवई यांचा ज्याप्रमाणे अपमान झाला, त्याच्यामुळे एक पाहायला मिळते की आता ज्युडिशरीमध्ये असे भविष्यात मोठे निर्णय होऊ शकते का? कारण सरकारच्या अगेन्स्ट हे सगळे
नाही नाही मी मी ज्युडिशियलमध्ये काय होणार, काय निर्णय घेईल तो त्यांच्या अधिकारात, मी त्यांच्यामध्ये काही बोलणार नाही. पण महाराष्ट्रासारख्या शाहू फुले आंबेडकर विचाराच्या महाराष्ट्रामध्ये आम्हा सगळ्यांना गर्व आहे की आंबेडकरी विचाराचा माणूस देशाचे सीजेआय झालेत, मुख्य जस्टिस झालेत माननीय सुप्रीम कोर्टाचे, त्याचा आनंद महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्ण देशामध्ये होता. पण त्यांच्याच याच महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातल्या सपुत्राचा अपमान या महाराष्ट्रात होत असेल तर हे कोणी सहन करणार नाही. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये पुन्हा जातीच्या नावाने मागासवर्गीयांवर अन्याय करायचा प्रयत्न या राज्यात सुरू झालेला आहे का, हेही प्रश्न या ठिकाणी निर्माण झाले. म्हणून मी यामध्ये जास्त जास्त खोलात जाणार नाही. पण ज्या अधिकाऱ्यांनी त्यांची जी जबाबदारी असताना हे यांनी जबाबदारी का पूर्ण केली नाही, त्यांचा प्रोटोकॉलमध्ये हे दुर्लक्ष होण्याची कारणं काय, बिलकुल आमचं म्हणणं आहे त्या मुख्यमंत्र्यांचे आदेश होते त्यांना या सगळ्या प्रश्नाचं उत्तर सरकारने दिलं पाहिजे. आणि सरकार उत्तर देत असताना सरकारने त्यांच्यावर काय कारवाई करायची या सरकारने जाहीरपणे त्याला आम्हाला त्याचा निर्णय महाराष्ट्राच्या जनतेला आणि देशाच्या जनतेला कळवला पाहिजे. सरकारने करावी कारवाई, त्यांनी प्रोटोकॉल हे सरकारला माहिती आहे. आणि जेव्हा सरकारला हे सगळं प्रोटोकॉल व्यवस्था माहिती असेल, तीनदाचे मुख्यमंत्री महाराष्ट्राचे आहेत, एक तर उपमुख्यमंत्री आहेत की ते तर कितीदा ते झालेले आहेत, कोणत्याही सरकारमध्ये उपमुख्यमंत्री होतात, आणि आता एक माजी मुख्यमंत्री आणि आता उपमुख्यमंत्री, असे सगळे अनुभवी लोक सत्तेमध्ये बसलेले आहेत. एकीकडे महाराष्ट्र विकला आणि एकीकडे आता महाराष्ट्राची अब्रू सुद्धा हे वेशीवर टांगायला निघालेले आहेत. हे महाराष्ट्र आणि देश कधी सहन करणार नाही.
अजित पवार पालकमंत्री असलेल्या बीड शहरामध्ये किंवा एकंदरीतच परळी शहरामध्ये कायदा सुव्यवस्थेचे तीन तेरा वाजलेले पाहायला मिळत आहेत. आपली प्रतिक्रिया शिवराज लुंटे मारहाण प्रकरणात?
पुण्यामध्ये कोणतं चांगलं आहे? दोन जिल्ह्याचे हे पालकमंत्री आहेत, पुण्यातली स्थिती काय? पुण्यामध्ये दिवसाढवळे रेप होणं, दिवसाढवळ्यामध्ये त्या ठिकाणी खून होणं, हिट अँड रन मोठ्या प्रमाणात होणं, ड्रग्जचा धंदा मोठ्या प्रमाणात होणं, जमिनीचे गैरव्यवहार त्या ठिकाणी होणं, हे पुण्यामध्येही चाललेलं आहे. त्यामुळे त्यांच्याकडून बीडची अपेक्षा आपण घ्यावी. ते तिथले पालकमंत्री झाल्यानंतर अजून जास्त गुन्हेगारी वाढली. त्यांचा आलेख बघा तुम्ही, ज्या दिवशी ते तिथले पालकमंत्री झाले त्या दिवशीपासून तर त्या जिल्ह्यामध्ये पुन्हा माफियांचा राज्य उभं झालेलं आहे आणि त्यामध्ये ते सगळे चित्र पाहतो आपण.
अ, नाना, हिंदी में जानना चाहेंगे, ऑपरेशन सिंदूर अ, को लेकर जो सात सदस्यीय डेलीगेशन, हाँ
नहीं, मैं हिंदी में पहले सी जे आई का करते हैं.
जी सर, सी जे आई के सी जे आई में बता दीजिए, जिस तरीके से आए नहीं है, उनको रिसीव करने के लिए उन्होंने एक नाराजगी व्यक्त
हाँ, सी जे आई के बारे में बताइए. अपमानास्पद.
कल उन्होंने एक्सप्रेस किया.
की है, क्या कहना चाहेंगे सर इस बारे में?
देखो, माननीय राष्ट्रपति, प्रधानमंत्री जी और उपराष्ट्रपति जी, लोकसभा स्पीकर और सी जे आई, इनके लिए एक अलग प्रोटोकॉल दिया गया है. तीन दिन उच्च स्तरीय उसकी रिहर्सल होना चाहिए, पूरे प्रोटोकॉल का पालन किया, किया जाना चाहिए. पर सी जे आई जब अपने महाराष्ट्र में पहली बार आए और वो महाराष्ट्र के सुपुत्र है, सिर्फ उनकी गलती एक है, ऐसा मुझे लग रहा है ये सरकार की भावनाओं से, कि वो आंबेडकरी है, इसलिए उनको प्रोटोकॉल दिया गया नहीं क्या? और जिस भावनाओं से अगर ये सरकार काम कर रही होगी और जिसका खुद सी जे आई ने कहा कि मैं मजाक में बोला हूं, लेकिन आखिरी मजाक में हो या कुछ भी हो, लेकिन बात को अगर सरकार समझ के ना समझ हो रही होगी तो सी जे आई ये पहली बार या आंबेडकरी विचारधारा के बनने के वजह से ये सरकार को क्या उनके बारे में गुस्सा है क्या? अगर ये सरकार को गुस्सा नहीं हो तो ये सरकार जो प्रशासकीय अधिकारियों के तरफ से ये गलती हुई है वो जानबूझ के हुई है कि क्यों क्यों की गई गलती, इसका जवाब सरकार ने देना चाहिए. और सरकार जवाब देते समय यह अधिकारियों के ऊपर क्या कार्रवाई करेंगी, इसका जवाब राज्य के नहीं तो देश के जनता को इनको देना पड़ेगा.
अ, नाना, ऑल पार्टी डेलीगेशन
सर
सर न्यायाधीश असं म्हणतात, सर न्यायाधीश असं म्हणतात, हिंदी, हिंदी,
जो ऑपरेशन सिंदूर को लेकर, ए हिंदी कहू दे ना.
सर, दुनिया के सामने भारत की भूमिका रखने के लिए जो डेलीगेशन चुना जा रहा है, उसको लेके क्या यूनिटी है इंडिया अलायंस में? तृणमूल तृणमूल कांग्रेस कुछ और कह रहा है, कांग्रेस का क्या स्टैंड है इसको लेके डेलीगेशन?
देखो, इसके ऊपर हमारे राष्ट्रीय नेतृत्व ने बात कही है, उसके ऊपर मैं ज्यादा बात करना मेरा या, अच्छी बात नहीं है. लेकिन जो बातें आज पाकिस्तान और आ, अपने हिंदुस्तान की लड़ाई में जो हुई है और जिस तरह से देश के विदेश मंत्री ने जो स्टेटमेंट किया है उसके बारे में कई प्रश्न खड़े हो चुके हैं, जिसके राहुल जी ने भी कल उसके बारे में सवाल खड़े किए हैं कि अगर हमारे देश के प्रधानमंत्री पाकिस्तान के मुखिया को हम इस तरह की लड़ाई कर रहे हैं, हम करने वाले हैं, यहाँ पर टारगेट करने वाले हैं, इस तरह की अगर बात हमारे देश के प्रधानमंत्री पाकिस्तान जो हमारा दुश्मन देश है उनसे बात करते हैं तो ये एक देश के लिए बड़ा धोखा हुआ है। और कोई राफेल विमान हो या हमारे एयरफोर्स वाले हो, कितने हमारे वहाँ पे क्षति हुई है उसके बारे में अभी तक कोई पता देश की जनता को नहीं दिया जा रहा है। ये गंभीर बात है। देश के प्रधानमंत्री ने इस विषय को लोगों के सामने आकर बात करना चाहिए। सर्वदलीय बैठक लेकर प्रधानमंत्री जी ने खुद उसकी अगुवाई करना चाहिए। ये बात कई बार हमारे नेता राहुल जी ने और कांग्रेस पार्टी की तरफ से कही गई है, लेकिन प्रधानमंत्री सर्वदलीय बैठक में खुद आने को क्यों इनकार कर रहे हैं, इसका जवाब पूरे देश की जनता पूछ रही है।
नाना, अमित शाह ये कह रहे हैं कि पीओके को लेकर ही भारत और पाकिस्तान के बीच में बात होगी, बाकी किसी दूसरे मुद्दे पर बात नहीं होगी. सिंधु नदी का एक भी बूंद पानी पाकिस्तान को नहीं दिया जाएगा.
नहीं, पानी के बदले खून तो दिया गया है, अब वो खून का जवाब तो देना पड़ेगा अमित शाह जी को। जो सत्ताईस हमारी बहनों के सर के ऊपर का सिंदूर पोछा गया है, चार दिन के पहले शादी हुई, हमारी बहनों के आ, माथे से सिंदूर पोछा गया है, उसका जवाब अमित शाह ने पहले देना चाहिए। वो पीओके के बारे में बात का जवाब है, वहां सुरक्षा क्यों नहीं रखी गई, ये घटना क्यों हुई, इसका जवाब अभी तक अमित शाह नहीं दे रहे। देश की जनता आज भी पूछ रही है, हम तो पूछ ही रहे, लेकिन देश की जनता आज भी पूछ रही है कि वो जो घटना कश्मीर में हुई जिसमें हमारे सत्ताईस लोगों को, निरपराध लोगों को मारा गया, उसका जवाब अमित शाह अभी तक नहीं दे रहे। और इसलिए सिंधु पानी का बात बात का इशू है, पहला वो इशू है, उस इशू पे उन्हें जवाब देना चाहिए, ये मांग हमारी है।
सर, अमित ठाकरेंनी अ, पंतप्रधानांना पत्र लिहिलेलं आहे की युद्ध आपण जिंकलो नसताना अशा प्रकारची यात्रा काढणं दुःखदायक आहे किंवा ते
एक बघा, मी आपल्याला मी काही पेपरला आज काही फोटो बघत होतो तिरंगा यात्रेचे, जिथं तिरंगा फक्त होता पण अशोक चक्रच नव्हतं. म्हणजे यांचं जे तिरंग्याचं प्रेम जे आहे भारतीय जनता पार्टीचं, ते त्याच्यातून स्पष्ट होते. त्यांचे राजस्थानचे आमदार काही संत वगैरे काही आहेत तसं ते म्हणतात, ते तिरंग्यानं आपला चेहरा पुसत असताना आपण पाहतोय. ज्यांनी कधी तिरंगा फडकवलाच नाही, ज्यांनी तिरंग्याचा राग केला, त्यांना आता तिरंग्याची आठवण येत असेल तर चांगलंच आहे, पण तिरंगाचा अपमान करायचा अधिकार यांना दिलेला नाही. त्यामुळे त्यांनी का काढला वगैरे त्याच्यात मला जायचं नाही, पण जो अपमान ते करतात त्या तिरंग्याचा, तो या भारताची जनता, भारताचे सैनिक याला कधीही सहन करणार नाही. आणि ज्या पद्धतीनं मध्य प्रदेशच्या उपमुख्यमंत्र्यांनी भारतीय जनता पार्टीच्या की देशाचे सगळे आमचे सैनिक नरेंद्र मोदीला शरणागत आहे, अशा पद्धतीचं वक्तव्य करून ज्या पद्धतीनं देशाच्या सैन्याचा अपमान करण्याचं काम केलं, आमच्या अ, सोफिया कुरेशी कर्नल त्यांचा ज्या पद्धतीनं त्यांच्या मंत्र्यांनी अपमान केला, हा जात धर्म त्याच्या पलीकडे देश एक आहे, ही भावना सातत्यानं काँग्रेस मांडत आहे. पण भाजप हिंदू मुसलमान आणि अशा पद्धतीचं करून देश तोडण्याचं आणि तिरंग्याचा अपमान करण्याचं काम करते आहे. अशा लोकांकडून काय अपेक्षा करावा हा प्रश्न सगळ्यांच्या समोर निर्माण झालेला आहे.
ज्योति मल्होत्रा नाम के यूट्यूबर को अरेस्ट हुई है, I S I को आ, कुछ इंडिया के बारे में सेंसिटिव इंफॉर्मेशन प्रोवाइड कर रही थी, ऐसे बताया जा रहा है.
नाना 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 कोणी गुन्हेगार जरी असला
ऐसे कई लोगों को अरेस्ट हुई है, क्या कहें?
देखो, जो भी देश से बेईमानी करे उसके ऊपर कड़ी एक्शन होना चाहिए, वो कोई भी धर्म का हो. अगर गलती से ज्योति मल्होत्रा के जगह कोई और सोफिया कुरैशी रहती, एक नाम के तो कई लोग रह सकते हैं, तो अभी तो बवाल कर दिए रहते ये लोगों ने. तो आखिरी ये धर्म के आधार पर, जात के आधार पर जो राजनीति बीजेपी जो कर रही है वो ओछापन है. इस तरह का ओछापन ये हमारे देश के लिए घातक है, ये कभी नहीं करे. और जो लोग देश से बेईमानी करते हैं उनके ऊपर कड़ी कार्रवाई हो, ये मांग कांग्रेस पार्टी करेगी.
नाना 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 नाना.